नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता दहावी गणित भाग एक, प्रकरण पहिले, दोन चलातील रेषीय समीकरणे यातील सरावसंच एक पॉईंट पाच आपण सोडवत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चार उदाहरणं, एक ते चार उदाहरणं बघितलेली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण उरलेली जी शेवटची दोन उदाहरणं आहेत पाच आणि सहा ही बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. हे बघा, आता पाचवं उदाहरण काय सांगितले त्यांनी, दहा टनांची क्षमता असणाऱ्या मालवाहू ट्रकमध्ये ए आणि बी अशा दोन विशिष्ट वजनाच्या पेट्या भरलेल्या आहेत. जर ए प्रकारच्या दीडशे पेट्या व बी प्रकारच्या शंभर पेट्या भरल्या तर ट्रकची दहा टनांची क्षमता पूर्ण होते. जर ए प्रकारच्या दोनशे साठ पेट्या भरल्या तर तो ट्रक त्याच्या दहा टनाच्या पूर्ण क्षमतेने भरण्यास बी प्रकारच्या चाळीस पेट्या लागतात. तर प्रत्येक प्रकारच्या पेटीचे वजन किती? म्हणजे आता हे बघा, इथे एक ट्रक येतो, त्याची क्षमता किती आहे, दहा टन आहे. म्हणजे माल पूर्ण त्याच्यामध्ये किती बसणार आहे, दहा टनांचा माल बसणार आहे. मग त्याच्यामध्ये बघा आता ए आणि बी अशा दोन व विशिष्ट वजन, म्हणजे त्यांनी इथे वजन आपल्याला दिलेलं नाही आहे, पण एक ठराविक वजन आहे त्या दोन पेट्यांचं. तर त्या ए प्रकारच्या जर त्या ठराविक वजनाची जी पेटी आहे ती त्या तशा दीडशे पेट्या भरल्या, म्हणजे ते वजन आपण किती मानू, एक्स मानू, एक्स गुणिले दीडशे. आणि बी पेटीचं वजन जे आहे त्या शंभर पेट्या तशा भरल्या बी प्रकारच्या वजनाच्या, तर ते व वजन आपण काय मानू, वाय मानू, म्हणजे शंभर गुणिले वाय अशा शं अशा पेट्या भरल्या तर ती ट्रकची काय आहे ती तिचं वजन दहा टन पूर्ण भरतं आणि म्हणजे ती त्याच्यात पूर्ण होते. पण जर आपण पेट्यांची कमी जास्त केल्या, म्हणजे ए प्रकारच्या जर जास्त पेट्या घेतल्या, म्हणजे समजा दोनशे साठ पेट्या घेतल्या इथे त्यांनी सांगितल्याप्रमाणे, तर बी प्रकारच्या जर चाळीस पेट्या लागतात मग एक दहा टन भरायला, मग जर दोनशे साठ पेट्या ए प्रकारच्या घेतल्या वजनाच्या तर उरलेल्या ज्या काही बी प्रकारच्या वजनाच्या चाळीस पेट्या आपल्याला लागतात तो ट्रक दहा टनाचा पूर्ण भरायला. तर मग त्या प्रत्येक प्रकारच्या पेटीचं वजन किती, म्हणजे एचं वजन किती आणि बीचं वजन किती हे आपल्याला शोधून काढायचं आहे. मग इथे बघूयात आता एक टन म्हणजे किती आपल्याला माहीत आहे, एक टन म्हणजे हजार किलो आणि दहा टन म्हणजे किती, दहा हजार किलो. मग आता समजा ए पेटीचं वजन आपण एक्स किलो मानू आणि बी पेटीचं वजन पाच वाय किलो मानू. मग दिलेल्या पहिल्या अटीवरनं काय होणार आहे, दीडशे एक्स अधिक शंभर वाय बरोबर दहा हजार, कारण दहा टन आहे की नाही, म्हणून मग ते दहा हजार किलो हे वजन झालं. मग आता ह्या दोन्ही बाजूंना काय करू आपण, पन्नासने भागून घेऊ.
मग पन्नासने भागल्यावर आपल्याला काय उत्तर मिळतं? तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर दोनशे. दिलेल्या दुसऱ्या अटीवरनं बघा, दोनशे साठ एक्स अधिक चाळीस वाय बरोबर दहा हजार. म्हणजे तर दोन्ही बाजूंना काय करू आपण? दोनने भागू. म्हणून तेरा एक्स अधिक दोन वाय बरोबर पाचशे. हे काय झालं? समीकरण दोन. आता काय करायचं? समीकरण दोनमधून समीकरण एक काय करूयात? वजा करू. म्हणून तेरा एक्स अधिक दोन वाय बरोबर पाचशे, म्हणून ती वजा तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर दोनशे. म्हणून आता हे अधिक वजाबाकी करायची म्हटल्यावर अधिकचे वजा चिन्ह बदल करून घ्यावे लागणार आपल्याला. म्हणून अधिक तीन एक्सचं वजा तीन एक्स, अधिक दोन वायचं वजा दोन वाय आणि अधिक दोनशेचं वजा दोनशे. मग आता हे अधिक दोन वाय वजा दोन वाय हे काय झाले? चलांचा लोप झाला. मग तेरा एक्समधून वजा तीन एक्स गेल्यावर किती राहतात? दहा एक्स. आणि पाचशेतून दोनशे गेल्यावर राहतात तीनशे. म्हणून एक्स बरोबर तीनशे छेद दहा. म्हणून एक्स बरोबर तीस आपल्याला किंमत मिळाली. मग आता काय करायचं आहे आपल्याला? ही एक्स बरोबर जी जी किंमत आहे की नाही ती आपण समीकरण एकमध्ये ठेवू, म्हणजे आपल्याला वाय मिळेल. म्हणून मग तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर दोनशे, म्हणून तीन गुणिले तीस अधिक दोन वाय बरोबर दोनशे, म्हणून तीन गुणिले तीस येतात नव्वद अधिक दोन वाय बरोबर दोनशे, म्हणून दोन वाय बरोबर दोनशे वजा नव्वद, म्हणून दोन वाय बरोबर एकशे दहा, म्हणून वाय बरोबर पंचावन्न. म्हणजे याप्रमाणे आपल्याला एक्स आणि वाय दोघांची किमती मिळालेल्या आहेत. मग एक्स आपण काय समजलेलं आहे? एक्स आपण काय समजलेलं आहे तर एक्स ए ए प्रकारच्या पेटीचं वजन म्हणजे काय आहे? एक्स आहे. आणि वाय आपण काय समजलेलं आहे तर बी प्रकारच्या पेटीचे वजन. मग ए प्रकारच्या पेटीचे वजन एक्स बरोबर तीस किलो आणि बी प्रकारच्या पेटीचे वजन वाय बरोबर पंचावन्न किलो. आता हे बघा प्रश्न क्रमांक सहावा. विशालने एकोणीसशे किलोमीटर प्रवासापैकी काही अंतर बसने तर उरलेले अंतर विमानाने पूर्ण केले. बसचा सरासरी वेग साठ किलोमीटर दर तास आहे, तर विमानाचा सरासरी वेग सातशे किलोमीटर प्रति तास आहे. जर हा प्रवास त्याने पाच तासात पूर्ण केला असेल तर विशालने बसने किती किलोमीटर प्रवास केला? आता आपल्याला वेळ काढायची आहे. मग सूत्र आपल्याला माहीत आहे, वेळ बरोबर अंतरछेद वेग. प्रवास किती केला आपल्याला काढायचे, किती किलोमीटर. मग आता समजा विशालने बसने केलेला प्रवास आपण एक्स किलोमीटर धरू, विशालने विमानाने केलेला प्रवास आपण पाच किलोमीटर धरू. मग आता दिलेल्या पहिल्या अटीवरनं त्याने बसने आणि विमानाने केलेला एकूण प्रवास किती आहे? एकोणीसशे किलोमीटर. मग तो किती आहे? एक्स अधिक वाय बरोबर एकोणीसशे. म्हणजे हे काय झालं? समीकरण नंबर एक.
आता दिलेल्या दुसऱ्या अटीवरनं बघा, बसने प्रवास करण्यास लागलेला वेळ बरोबर एक्स छेद साठ तास आणि विमानाने प्रवास करण्यास लागलेला वेळ किती आहे? वाय छेद सत सातशे तास, म्हणजे सातशे किलोमीटर आणि हे साठ किलोमीटर असं एकूण ते पर तास असे ते लागलेले आहेत. हा प्रवास पूर्ण करण्यास लागलेला वेळ किती आहे? पाच तास. तर एक्स छेद साठ अधिक सात छेद वा वाय छेद सातशे बरोबर पाच. आता इथे आपल्याला यांचा गुणाकार करून याचा लसावी काढावा लागणार. आता साठ गुणिले सातशे छेदांचा आपण लसावी काढून घेऊ. मग तो लसावी किती येतो बघा, एकवीसशे. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, हे साठ आणि सातशेचा लसावी काढला तर तो लसावी येतो एकवीसशे. मग एकवीसशे गुणिले साठ छेद साठ एक्स छेद साठ अधिक दोन एकवीसशे गुणिले वाय छेद सातशे बरोबर एकवीसशे गुणिले पाच. मग छेदाचा लसावी एकवीसशेने गुणलं, इथं आपण गुणून घेतलं, मग आपल्याला उत्तर काय येतं? पस्तीस एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा हजार पाचशे. हे झालं समीकरण दोन. आता समीकरण एकच्या दोन्ही बाजूला तीनने गुणून घेऊ, म्हणून तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर सत्तावन्नशे. हे झालं समीकरण तीन. आता समीकरण दोनमधून तीन वजा करू, म्हणून पस्तीस एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा हजार पाचशे वजा तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर सत्तावन्नशे. मग आता हे आपल्याला वजाबाकी करायचे म्हणून चिन्ह बदलावी लागणार आहेत, म्हणून अधिक तीन एक्सचं वजा तीन एक्स अधिक तीन वायचं वजा तीन वाय आणि सत्तावन्न अधिक सत्तावन्नशेचं वजा सत्तावन्नशे. आता हे बघा, इथे हे अधिक तीन वाय वजा तीन वाय काय झाले, चलांचा लोप झाला. पस्तीस एक्समधून तीन एक्स केले बत्तीस एक्स हे आणि दहा हजार पाचशेमधून सत्तावन्नशे गेले, राहिले अठ्ठेचाळीसशे. म्हणून एक्स बरोबर अठ्ठेचाळीसशे छेद बत्तीस, म्हणून एक्स बरोबर तीनशे छेद दोन, म्हणून एक्स बरोबर दीडशे. म्हणून विशालने बसने केलेला प्रवास दीडशे किलोमीटर आहे. हे बघा, इथे आपल्याला त्यांनी उदाहरणात फक्त त्यांनी बसने किती प्रवास केला, किती किलोमीटर प्रवास केला बसने एवढंच विचारलेले, म्हणून आपण तेवढंच काढलं. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे आपल्या सराव संच एक पॉईंट पाच मधली सहाही उदाहरणं सोडवून झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणि हा सराव संचही पूर्ण झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये संकीर्ण प्रश्नसंग्रह एक घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.